केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या अर्थसंकल्पात देशातील आदिवासी गावांचे सक्षमीकरण करण्यासाठी प्रधानमंत्री जनजाती उन्नत वर्ग अभियान ही योजना व्यापक स्तरावर राबविण्यात येणार आहे. त्यात महाराष्ट्रातील बत्तीस जिल्ह्यातील चार हजार नऊशे शहात्तर आदिवासी गावांचा समावेश आहे. मूलभूत सुविधामध्ये रस्ते, वीज, पाणी, डिजिटल इंडियाचे प्रशिक्षण, आश्रमशाळा, हॉस्टेलच्या सुविधा उत्तम करणे, चांगले आरोग्य केंद्र उभे करणे आहे. विदर्भातील बत्तीस जिल्ह्यांपैकी नागपूर, वर्धा या जिल्ह्यात व्यापक स्तरावर मोहीम राबवली जात असल्याने मत नागपूर प्रोजेक्ट ऑफिसर नितीन इसोकर यांनी व्यक्त केले आहे. तसेच मोहीम यशस्वी करण्यासाठी आदिवासी बांधवांनी सहकार्य करण्याचे आवाहन इसोकर यांनी केले आहे.